Hello friends, welcome to my channel. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 34 चेस्ट साईजची कटिंग करून बघितलेली होती पेपरवरती आणि तुम्हाला ती सविस्तर मी अशी पूर्ण टोटल आणि डिटेलमध्ये मापे घेऊन तुम्हाला पेपरवरती कटिंग करून दाखवलेली होती. आणि आता ती जी मी पेपर कटिंग तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली होती तीच पेपर cuttinguse करून आता आपण जे ब्लाऊज आहे समोरचं ते ब्लाऊज इथे कट करणार आहे. म्हणजे मी तुम्हाला जी रिअलमध्ये कटिंग दिलेली होती म्हणजे मेजरमेंट सांगितलेले होते तेच मेजरमेंट आपल्याला आता इथे यूज करायचे आहे. आणि आता इथे आपण आपलं जे कस्टमरचं ब्लाऊज आहे ते सुद्धा इथे आपण कापून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन बघायचे असेल तर सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे शेवटपर्यंत तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहसाल आणि माझ्याशी जुळत राहसाल. आणि चला तर आता सुरुवात करूया आपल्या ब्लाऊजच्या कटिंगसाठी. तर आता इथे तुम्ही बघू शकता, इथे जे आपण कटिंग केलेल्या होत्या त्या माझ्या इथे आता कटिंग्स आहे आणि ह्याच कटिंग यूज करून आता मी इथे आपलं जे मेजरमेंट आहे म्हणजे आपलं जे ब्लाऊज आहे ते कट करणार आहोत. तर हा जो आहे हा साडीवरचा एक पीस आहे. तर अगोदर आपण अस्तर, आपलं जे अस्तर असतं ते कट करू. तर त्यासाठी काय करणार पहिले, तर आता इथे जे आहे मी डिरेक्टली असंच फोल्ड, जसं फोल्ड आहे तसंच यावरती मेजरमेंट घेणार. जर आपली लॉंग स्लीव्ज असेल तर आपण कसं जितकं तेही मी वेगवेगळ्या म्हणजे जेव्हाही आपलं लॉंग स्लीव्ज असेल किंवा प्रत्येक पार्ट मी जेव्हा सांगायचा तेव्हाच तुम्हाला इथे सांगणार आहे. तर त्यासाठी आता मी काय करणार, पहिले सर्वात पहिले आपलं जसं मेजरमेंट आहे ज्याच्या मेजरमेंटनुसार आपण हे कापलेले आपले जे कटिंग्स आहेत ते आपण इथं ठेवून घेणार. जिथं ॲडजस्ट होईल तिथे आपले जे कटिंग आहे आपल्याला ते बसून घ्यायचे. आणि एक ध्यानात ठेवायचं की जेव्हाही आपण कटोरी ठेवू तेव्हा थोडीशी जो कपडा आपला एक तर असा सरळ असतो किंवा मग असा सरळ असतो, पण आपल्याला कटोरी ठेवताना अशी तिरकस अशी ठेवून घ्यायची. तर या प्रकारे आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची. त्यानंतर आपले जिथेही जे पार्ट्स बसेल तिथं आपल्याला असं हे ठेवून घ्यायचे. आणि जे आपली योगपट्टी आहे ती आपण इथं अशी ठेवून घेणार आणि जशी आपण ठेवलेलं आहे तसेच आता इथे मार्किंग करून घ्यायची.
तर आपली पूर्ण मार्किंग इथे झालेली आहे. तर याच मार्किंगवरती आपण आता कट करून घेणार. तर आपली जी पूर्ण कटिंग आहे ती झालेली आहे. आता हेच आपण पार्ट जे आहे ते ब्लाऊजवर ठेवून कट करणार. आता आपण सर्वात पहिले काय करणार, ज्या स्लीव्ज आहेत त्या कट करणार. तर आपण बघू शकाल तर यावरती काय आहे, थोडीशी डिझाईन आहे. तर ते काय करायचं आपल्याला बरोबर असं मधोमध म्हणजे दोन्ही बाजूला आली पाहिजेत अशी आपल्याला ती इथं फोल्ड करून घ्यायची. आणि अशी जी स्लीवचा जो मधला पॉईंट असतो तोही आपल्याला इथे व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आणि मधोमध येईल अशा प्रकारे इथं ठेवायचं. तर तुम्ही बघू शकता एकीकडून जो आहे आपल्याला पार्ट कमी पडलेला आहे. तर आपण काय करणार आता तेवढ्या पार्टला आपण जॉईंट मारणार. तर जसं आहे त्या टाईपमध्ये आपण आता सध्या जी स्लीव्ज आहे ते कट करून घेणार आणि जेव्हा आपण स्टिचिंग करू तेव्हा आपण तो जॉईंट देऊन देऊ. आणि तो जॉईंट कसा देणार हेही मी तुम्हाला जेव्हा आपण स्टिचिंग करू तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तोही व्हिडिओ तुम्ही या ब्लाऊजचा जो स्टिचिंग व्हिडिओ आहे तोही तुम्ही नक्की बघा. तर आपली जी स्लीव्ज आहे ती आता इथे कट झालेली आहे. त्यानंतर आपण जे बाकीचे पार्ट्स आहे ते सुद्धा आता इथे कट करून घेऊ.
तर सर्वात पहिले अगोदर काय करायचं, जी आपला मागचा पार्ट असतो तो घ्यायचा आणि जिकडून आपली बंद बाजू आहे तिकडून ठेवायचा, हे नेहमी लक्षात ठेवायचं. नाहीतर सुरुवातीला असे बरेचसे म्हणजे मी शिकवलेलं होतं तर त्यांनीसुद्धा म्हणजे सुरुवातीला काय केलं, जिकडून कट आहे या बाजूने आपण इथं ठेवलेलं आहे. आता हे जसं ठेवलेलं आहे तसंच आपल्याला इथे कट करून घ्यायचं. तर आपण इथे आता जो मागचा पार्ट आहे तो कट करून घेऊ, हा बाजूला ठेवू आणि आता आपला जे समोरचा पार्ट आहे तो पूर्ण आता इथे आपण एवढ्या कपड्यामध्ये कापून घेऊ. तर व्यवस्थित तसा स्ट्रेट करायचा आणि जी आपली कटोरी आहे ती आपण जशी याच्यावरती म्हणजे अस्तरवरती ठेवताना जशी क्रॉसमध्ये ठेवली तशीच आपल्याला जेव्हा आपण मेन फॅब्रिक कट करू तेव्हा पण आपल्याला क्रॉसच अशी ठेवायची आहे. नंतर आपण जे आपलं आता सर्व हे ठेवलेलं आहे, आता हे पूर्ण आपण कापून घेऊ. हाफ इंचाचं एक्स्ट्राचं कापड आहे ते तुम्हाला इथे ठेवून घ्यायचं आहे, कारण आपल्याला स्टिचिंगसाठी व्यवस्थित होतं. जी कटोरी आहे त्याचा पण पार्ट आपण इथे कापून घेऊ. हाफ इंचाचं थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं, म्हणजे शिवताना आपल्याला एखादा कपडा कमी जास्त झाला तर ते ॲडजस्ट करायला सोपं गेलं पाहिजे. जिथं जॉईंट पार्ट आहे तो मी कट करून घेते. आणि आता आपली जी योगपट्टी आहे ती सुद्धा आपण इथं कट करून घेऊ. आता आपले जे ब्लाऊजचे पार्ट आहे ते आपले आता इथे कट झालेले आहे आणि आता आपण इथेही सुद्धा जॉईंट मारणार आहोत, तो स्टिचिंगच्या वेळेस तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि आता जे पार्ट आपले उरलेले आहे त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, आता आपण जे पायपिंग करणार आहोत ना ते पायपिंग काढायची. आता याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर तर नाही पण थोडंफार असं सांगते की आपण पायपिंग करायच्या वेळेस नेहमी असा तिरकस असा कपडा करायचा, असा तिरकस पट्ट्या काढायच्या आपल्याला. कधीच अशा सरळ सरळ पट्ट्या ज्या आहेत त्या काढायच्या नाही जेव्हा आपण पायपिंगसाठी कपडा घेऊ. तर साधारणतः आपल्याला 1 ते 1.25 इंचाच्या आतच जी साधी पायपिंग करायची आहे आपल्याला तर 1 इंचापर्यंत भरपूर होते. तर 1 इंचापर्यंत काय करायचं आपल्याला, अशा तिरकसच्या पट्ट्या असतात त्या अशा कापून घ्यायच्या.
आणि या तिरकसच हव्यात, स्ट्रेट कट करायच्या नाही, त्याने आपली जी पायपिंग आहे ती जमतच नाही म्हटलं तरी चालतं. अशा प्रकारच्या 3 ते 4 जर लंब्या असेल तर कमी आणि छोट्या जर असेल तर तुम्हाला जेवढ्या म्हणजे वेळेवरती आपल्याला लागेल तेवढ्या इथे कट करून घ्यायच्या. साधारणतः कमीत कमी 1 मीटरपर्यंत तरी आपली पट्टी तयार झाली पाहिजेत, एवढ्या पर्यंत ह्या ज्या तिरकस पट्ट्या आहेत त्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. तर आज आपण या ब्लाऊजची जी कटिंग आहे ती करून घेतलेली आहे. ज्यावेळेस आपण पेपर्स कटिंग केलेली तेच आपण अस्तरवरती कट करून मी तुम्हाला दाखवले आहे की पेपर कटिंग कसे यूज करायचे आपल्या अस्तरवरती आणि अस्तरवरून आपलं मेन फॅब्रिक कसं कापायचं. तर हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दलही तुमचे आभार.